गणेशोत्सवापूर्वी के डी एम सी क्षेत्रातील रस्ते खड्डेमुक्त करणार आयुक्त अभिनव गोयल के डी एम सी आयुक्तांनी केली खड्डे भरण्याच्या कामांची पाहणी कामात निष्काळजीपणा केल्यास कारवाई करण्याचा अधिकारी ठेकेदारांना आयुक्तांचा इशारा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी मिलिंदनगर गौरीपाडा रस्त्यावरील तसेच शहरातील इतर अनेक ठिकाणी खड्डे भरण्याच्या कामांची पाहणी केली गणेशोत्सव महत्त्वाचा सण असल्याने के डी एम सी अधिकारी चोवीस तास ऑन ड्युटी असून गणेशोत्सवापूर्वी के डी एम सी क्षेत्रातील रस्ते खड्डेमुक्त करण्या के डी एम सी क्षेत्रातील रस्ते खड्डेमुक्त करणार असल्याचा विश्वास आयुक्त अभिनव गोयल यांनी व्यक्त केला तर खड्डे भरण्याच्या कामात निष्काळजीपणा केल्यास कारवाई करणार असल्याचा इशारा अधिकारी आणि ठेकेदारांना दिला आहे यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी कार्यकारी अभियंता जगदीश कोरे यांसह इतर अधिकारी उपस्थित होते गणेशोत्सवापूर्वी रस्त्यांवरील खड्डे भरण्यात येत असतात त्यानुसार त्यानुसार युद्धपातळीवर हे काम हाती घेतले आहे नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे खड्ड्यांचे प्रमाण वाढले असून पावसामुळे काम करता आले नाही आता पावसाने उघडीप दिली असून पालिका अधिकारी आणि ठेकेदार यांची बैठक घेऊन दिवसरात्र काम करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत रस्त्यांवरील वाहतूक लक्षात घेता रात्री जास्तीत जास्त काम करण्यात येणार आहे गणेशोत्सवादरम्यान देखील पालिका सज्ज राहणार असून जिथे आवश्यकता लागेल तिथे ताबडतोब खड्डे बुजवण्यात येणार असल्याची माहिती आयुक्तांनी दिली कालपासून आपण खड्डे भरण्याच्या कामाला सुरुवात केली आहे काम कितीपर्यंत पूर्ण झालं आहे आणि कधीपर्यंत नागरिकांना खड्डेमुक्त मिळतील आपल्याला माहीत असेल की आपण दरवर्षी गड्डे भरण्याचा एक कार्यक्रम रोड इम्प्रुव्हमेंटमध्ये घेत असतो आणि गणेश पूर्वी ते करणं आपल्या गरजेचं आहे म्हणून आपण आता पातळीवर गड्डे भरण्याचे काम हाती घेतलेलं आहे आपली थोडं अगोदरपासूनच प्लॅनिंग होती अगोदर पण आपण भरत आलोत पण आता मोठा पाऊस जे पडला एकोणीस वीसला आणि रेड अलर्टमुळे भरपूर ठिकाणी गड्डे आणखी वाढलेत आणि त्यावेळी आपण काम करू शकलो नाही म्हणून आता आपण तीन चार दिवसाचा मोठा एक प्लॅन केलेला आहे कालही सगळे डेप्युटी इंजिनियर्स ज्युनियर इंजिनियर्स ठेकेदारांची बैठक घेण्यात आली त्यांना डे वाईज दिवशी आणि रात्री किती टीम्स लावायचे आणि किते कुठे कुठे काम करायचे त्याचीही यादी आपण करून दिलेली आहे त्याप्रमाणे काल सकाळपासून प्रत्येक ठिकाणी काम चालू आहेत आ, काल रात्रीही भरपूर पॅचेस आपण करून घेतले विशेष करून जे डी बी एमचे पॅचेस आहे ते आपण काही ठिकाणी रात्री करण्याचं नियोजन केलेलं आहे जेणेकरून ट्रॅफिकची त्या ठिकाणी अडचण होणार नाही आज आजही भरपूर ठिकाणी काम चालू आहे आज रात्रीही आपण काम चालू ठेवणार आहोत आणि शक्यतो पंचवीस तारखेपर्यंत आपले सगळे गड्डे भरण्याचे आपण काम पूर्ण करून आ, हे करणार आहोत जेणेकरून गणेश उत्सवाचे पूर्वीच आपले सगळे गड्डे भरून जाणार एवढंच नाही तर आपले है जे यंत्रणा आहे ते गणपतीच्या दिवशी पण म्हणजे त्या दरम्यान पण कार्यान्वित राहणार आणि आपली टीमशी सज्ज राहणार जिथेही अडचण आली तिथे परत आपण योग्य ते पद्धतीने नियोजन करून आपण रोड्स इम्प्रूव्हमेंटचे काम हाती घेणार आहोत खट्यांसंदर्भात कामं निकृष्ट दरजेचं असल्याचा वारंवार विरोध करण्यात येतो आपण कारवाई आपण सर्वांना काल स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे लेखी सूचना दिलेली आहेत की निकृष्ट दर्जाचे झाले तर त्यांच्यावर ठेकेदारांवर कॉन आपण कारवाई करणार आहोत त्याचबरोबर आपली जी यंत्रणा आहे ज्युनियर इंजिनियर डेप्यू इंजिनियर्स त्यांनाही आपण सूचना दिलेली आहे की सगळी टेस्टिंग करूनच आपण खालचे काम करून घेऊ ज्याच्यामध्ये विविध प्रकारचे काम आपण हाती घेतो काही ठिकाणी कोल्ड मिक्सचे काम असतात काही ठिकाणी डी बी एमचे काम असतात तर हे सर्व ठिकाणी गरजेनुसार जिथे जसं योग्य पद्धतीने काम करायचे तसं करण्याकरिता आपण सूचना दिलेली आहेत अधिकाऱ्यांना तसं काही ऐकायला नव्हते रस्त्यांच्या कामासाठी गणपतीपर्यंत काही अधिकाऱ्यांचा सुट्ट्या देखील आपण रद्द केला 24 तास फील्डवर नाही हे तर सांगायला हरकतच नाही की आता सर्व अधिकारी आमचे फील्डवरच राहणार आहे आम आमच्यासाठी गणपती गणेशोत्सव फार महत्त्वाचा आहे आणि महानगरपालिकेची दो जबाबदारी आहे सगळे अधिकारी आमचे पी डब्ल्यू डीचे असो माझे वॉर्ड ऑफिसर्स असो पाणी पुरवठ्याची यंत्रणा असो सगळी यंत्रणा याच्यामध्ये कार्यान्वित असणार आणि चोखपणे आपण गणेशोत्सव व्यवस्थितपणे साजरा करूया असे मी म्हणजे आम्ही नियोजन केलेलं आहे